सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असा दावा केला जात आहे की एका तरुणीचे लग्न एका मध्यमवर्गीय पुरुषाशी केले जात आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांना आश्चर्यचकित केले आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असा दावा केला जात आहे की एका 25 वर्षीय पुरुषाचे आणि एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे जबरदस्ती लग्न केले जात आहे. हा व्हिडिओ इंटरनेटवर चर्चेचा विषय बनला आहे आणि लोक त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहे. या व्हिडिओची सत्यता पुष्टी झालेली नाही. व्हिडिओमध्ये एक मध्यमवर्गीय पुरुषाला जबरदस्तीने लग्न करण्यासाठी तयार केले जात आहे अल्पवयीन मुलीला, असे दिसून येत आहे. व्हिडिओमध्ये उपस्थित असलेले लोक या लग्नाला विरोध करताना दिसत आहे, तर काही लोक त्यांचे समर्थन करताना दिसत आहे. व्हिडिओवर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर वेगाने शेअर होत आहे. आतापर्यंत या viral video चे स्थान आणि त्याच्याशी संबंधित इतर माहिती समोर आलेली नाही. ही घटना कोणत्या राज्यात घडली आणि प्रत्यक्षात अल्पवयीन मुलीचे लग्न जबरदस्तीने केले जात होते का, हे स्पष्ट झालेले नाही. बऱ्याच वेळा जुने किंवा संपादित केलेले व्हिडिओ खोट्या दाव्यासह सोशल मीडियावर व्हायरल होतात, ज्यामुळे गोंधळ निर्माण होतो.